सर्वांचे माझ्या लाईव्हमध्ये स्वागत करत आहे. मी तुकाराम बाबा खेडलेकर यांची पायी दिंडी सोहळा आहे हा.
रामकृष्ण हरी जय जय
रामकृष्ण हरी. जय हरी. जय हरी. हम्म? नाही, काही कळ लागायची. मग दादा या अंगवा.
हा, कुंभारवाडी आहे काय?
रामकृष्ण. हा, मग तुम्ही याल तर मग.
झाल्या चारच्या.
लाईव्ह चालू आहे ते काका.
काय पाहिजे? उचलून जाईल पण मागे घेणार नाही शपथ.
हात जोडा, हात जोडा माऊली, हात जोडा. लाईव्ह चालू आहे, नीट हात हात ना करू.
महाराज चांगलं घ्या, आपलं देवरगाव सगळे घ्या अर्थात.
हा, सगळेच घेतले. जय हरी.
माझ्या टोटल कोर्स केल्या जवळ.
जरांगे मामा, नीट या, युट्यूब वर लाईव्ह चालू आहे, नीट व्हा.
लोक लाईन बिघडायला तुम्हीच लोक आहे सगळे.
कोण?
लंबा कसं काय लाईन चालू आहे?
रामकृष्ण हरी म्हणलं.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय हरी, जय हरी.
हात जोडा, हात जोडा, हात जोडा. आल्या आल्या, कंप्लीट आल्या. लाईव्ह चालू आहे ते, लाईव्ह. आल्या आल्या, पिवळ्या साड्यावाल्या आल्या. पिवळी साडी राहिली होती एक. आलो आलो, 5 मिनिटं. वरपा वरपा. भजन करा, भजन करा, घरच्या गप्पा बंद करा.
हा, तेच ना.
युट्यूब चालू आहे, असं नका करू.
रामकृष्ण हरी.
आल्या आल्या, सगळ्या आल्या. घेतलं घेतलं, तुम्हाला घेतलं.
जय हरी, जय हरी. युट्यूबला चालू आहे, युट्यूबला. अहो, युट्यूब लाईव्ह चालू आहे की काका.
जय हरी.
जय हरी, आमच्याकडे करा. जय हरी, जय हरी, जय हरी.
आपलं चालू आहे का? ना, टोपी सरळ.
अण्णा, अण्णा, टोपी सरळ करा. अण्णा, हे काही विठ्ठल विठ्ठल म्हणा, रामकृष्ण हरी म्हणत जायचं.
सगळे निघाले ना पण आता.
मग या बा परत एकदा. आता कुठं चालले तुम्ही अण्णा?
देवा.
देवाला नाही, आता कुठं चालले बा असं?
फेरी मारायला.
किती वर्षापासून फेरी करता, हे करता वारी?
काय काय हे अशी निश्चित नाही माहिती बुवा. तर 5-6 वर्ष झाले.
आता एकदम आनंदी आनंद चालू आहे. काय मुलाखत द्यायची आता, काय सांगायचं दिंडीबद्दल, काय बोलायचं आता?
सांगा ना, दिंडी कशी काय तुमची, कधीपासून वारी चालू केली तुम्ही?
आम्ही आता त्यांनी ते माझ्या ध्यानात नाही राहिलं, पण अशी दिंडी एवढी सुपर, एकदम स्वच्छ.
आणि हा सगळा ग्रुप कधी विठ्ठल नाव सोडून काहीच चावळत नाही.
नाही, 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 नाही.
फक्त विठ्ठलाचंच नाव.
विठ्ठल, विठ्ठल.
पुंडलिकानंतर याच ग्रुपचा नंबर आहे विठ्ठलाची सेवा करण्यामध्ये.
हा.
फक्त पुंडलिक नंतर फक्त कुंभारी, फक्त कुंभारी आहे.